चला पुढे.
नमस्कार मित्रांनो,
रांगेमध्ये यायचं आहे. भाविक भक्तांना नम्रते सूचना आहे, रांगेमध्ये यायचं आहे.
आज आपण नवरात्रीची तिसरी माळ कासेगाव येथे आलेलो आहे.
चला चला पुढे.
तर कासेगावच्या महामायेचा आज खूप मोठा उत्सव असतो नवरात्रीनिमित्त.
चला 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 पुढे.
अनेक लोक आणि आराधी भक्त इथे येत असतात. तर संपूर्ण देवीची भाकणूक आणि कासेगावची यात्रा मी तुम्हाला दाखवत आहे.
हॅलो, चला पुढे चला, चालत राहा, चालत राहा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल माझे सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा.
हॅलो,
अशी ही यात्रा भरलेली असते बघा महामायाची आणि खूप आराधी लोक इथे येत असतात.
चला चला पुढे पुढे चला, चला पुढे, चला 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 पुढे, चालत चला, चला चला चला, चालत राहा, चालत राहा, चला पुढे, चालत राहा. चोरापासून सावध राहा, मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवा, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. चला चला पुढे, चालत राहा, चालत राहा. भाविक भक्तांना नम्रते सूचना आहे, चालत राहायचं आहे मोर. चला पुढे, चला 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 पुढे, चला चला चला.
डोंगरात कुंड आहे तीन, पाणी पेटी येत रासैन, पाणी पेता तुम्ही सवयान, पूजा होती आनंदान.
हॅलो, चला पुढे.
पाणी पेता तुम्ही सवयान, पूजा होती आनंदान. पाणी नेता तुम्ही सवयान, पूजा होती आनंदान. पाणी नेता तुम्ही सवयान, पूजा होती आनंदान. आदिशक्ती रेणुका होईल शंभू सेवा सवयान, पूजा होती आनंदान. पाणी पेता तुम्ही सवयान, पूजा होती आनंदान. पाणी नेता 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 तुम्ही सवयान, पूजा होती आनंदान. आदिशक्ती रेणुका गावातील माझं पदकेली गोब्यान गोब्यान.
हॅलो, जरा थांबवा. भाऊ भक्तांना नम्रतेची सूचना आहे. हॅलो, गर्दी करू नका, गर्दी भरपूर झालेली आहे. हॅलो, चला पुढे चला, चालत राहा, चालत राहा.
सर्व आराध्य आणि ज्योतिष मंडळी इथं आहेत बघा मित्रांनो.
भरपूर गर्दी झालेली आहे. दरवाजामध्ये भरपूर गर्दी झालेली आहे. चला पुढे चला, चला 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 पुढे. भाविक भक्तांना नम्रतेची सूचना आहे. चला पुढे, चला पुढे, चला, चालत राहा, चालत राहा, चालत राहा. भाविक भक्तांना नम्रतेची सूचना आहे. दरवाजामध्ये भरपूर गर्दी झालेली आहे. चला पुढे, चला चला.
खूप मोठी यात्रा असते कासेगावला पंढरपूर येथे.
काशीगावच्या देवीची जगी गाते कीर्ती, काशीगावच्या देवीची जगी गाते कीर्ती, काशीगावच्या देवीची जगी गाते कीर्ती.
काशीगावच्या देवी जगी वाटे कीर्ती, काशीगावच्या देवी जगी वाटे कीर्ती, काशीगावच्या देवी जगी वाटे कीर्ती.
अकलूजचे परसुमाई आहेत बघा.
देवी जगी गाजे कीर्ती. काशी गावच्या देवीची जगी गाजे कीर्ती. काशी गावच्या देवीची जगी गाजे कीर्ती.
अरे काशीगावच्या देवी जगी गाजे कीर्ती, काशीगावच्या देवीची जगी गाजे कीर्ती, अरे काशीगावच्या देवीची जगी गाजे कीर्ती.
पाण्यामध्ये उभी रेणुका वडा तिथं वाहे.
पाण्यामध्ये उभी रेणुका वडा तिथं वाहते.
पाण्यामध्ये उभी रेणुका वडा.
वर जावा वर,
हा पाण्यामध्ये उभी रेणुका वडा तिथं वाहते.
नळ्यात जावा इथनं वर.
वाजत पाणी मंजुळवाणी, वाजत पाणी मंजुळवाणी, लागत तुझी गाणी. गोकुटनरच्या देवीची जगी गाजे, सौंदतीच्या देवीची जगी गाजे,
हा सौंदतीच्या रेणुकाची वाजे कीर्ती, काशीगावच्या रेणुकाची गाजे कीर्ती, काशीगावच्या रेणुकाची गाजे कीर्ती.
आमोशाला भरती यात्रा भगत जन येते.
आमुष्याला भरती यात्रा भक्तजन येते.
पौर्णिमेला भरती यात्रा भगत जन येते.
आ पौर्णिमेला येते यात्रा भक्तजन येते.
तर इथं महामायाच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहे. संपूर्ण दर्शन आपण घेणार आहोत. खूप गर्दी असते बघा मित्रांनो.
चला रे, चला चला आतमध्ये चला. हे पटलं बघ तुझं मला खास. ही मित्रांनो ही महामाया आहे आणि हिचाच उत्सव आता आपण बघणार आहोत. देवीची भाकणूक आणि देवीची यात्रा. सर्व आराधी मंडळी जवळजवळ एक ते दोन लाख लोक इथं कासेगावच्या यात्रेला येतात बघा मित्रांनो. तर आपण थोड्या वेळात देवीचा बघणार आहोत, उत्सव बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो देवीची अशी यात्रा भरत आहे बघा आणि हीच ती महामाया आहे. हार पोचला देवीला आपला. ही आज देवीची पालखी निघत असते बघा मित्रांनो. ही महामाया देवी आहे आणि हिच सगळं जग गुणगान गात बघा मित्रांनो. या देवीचा रथामध्ये ही पालखी निघते आणि ही पालखीचा रथ आपण बघणार आहोत. देवीचे पुजारी आहेत बघा, हे देवीचे पुजारी हेच भाकणूक सांगतात आपल्याला. संपूर्ण मंदिर परिसर बघत आहोत आपण. याच देवीची पालखी निघते बघा आणि पालखी आता सजवलेली आहे.
असा मोठा लट उत्सव असतो बघा, मोठा. याच देवीचा खूप मोठा उत्सव आहे बघा. नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला रजा रजा पडती म्हणे. रजा म्हणजे या देवीची भाकणूक असते. संपूर्ण वर्षामध्ये काय घडणार आहे या दि हे देवी सांगत असते बघा मित्रांनो. आणि या देवीचे पुजारी जे असतात तेच भाकणूक सांगत असतात. तर देवीची रजा कशी पडते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. थोड्याच वेळात देवीची रजा पडणार आहे. अशी जत्रा भरलेली असते बघा. आणि हा सगळा आराधी मेळा आहे आणि हा सगळा थाटमाट आई महामायासाठी आहे बघा मित्रांनो. तुम्हाला मी दाखवतो, हे सर्व आराधी मंडळी असतात बघा इथे.
चला चला पुढे चला, चला पुढे.
देवीचं वार आलं बघा तिथे. आणि ही देवी एकदम जागृत आहे आणि नवसाला पावत असते, हाकेला धावत असते बघा मित्रांनो. हा सगळा थाटमाट याच जगत जननीसाठी आहे, याच महामायासाठी आहे.
गाव आरतीची.
नवरात्राच्या नवरात्राच्या तिसऱ्या माळेला रजेचा कार्यक्रम असतो. या रजेमध्ये सर्व भाकणूक सांगितली जाते. ही भाकणूक संबंध सत्य घटनेवर आधारित असते बघा मित्रांनो.
बाहेर थांबून कधी आधी येतो, बाहेर थांबून कधी आधी येतो.
आता आपल्याला कासेगावची यात्रा पूर्ण बघितलेली आहे. महामाया नवरात्राच्या तिसऱ्या माळेला या कासेगावच्या महामायेची खूप मोठी जत्रा असते आणि आराधी मंडळी जवळजवळ पाच ते दहा लाख इथं येतात आणि देवीची भाकणूक बघतात. सर्वश्रेष्ठ आणि सर्वश्रेष्ठ आणि खूप महान असलेली अशी महामाया, त्याच्या पूर्ण रजा आपण बघितलेली आहे, संपूर्ण रजा बघितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या युट्यूब चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.